मला वाटतं अजून याच्यापेक्षा लीड यावेळेस वाढणार आहे का? तर त्यावेळेस भाऊ तुम्ही दुसरीकडे होता, आज तुम्ही आमच्या बरोबर आहात, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही. दुसरी गोष्ट अशी भाऊ, या ठिकाणी तुम्ही बलाढ्य नेत्यांना पदं दिली, फार मोठं केलं, पण वरकुट्याचा विकास मात्र झाला नाही. आपण विरोधात कोणाच्या बोलणार नाही, कोणावर टीका करणार नाही, परंतु जर पद मिळालं तर नेत्याला साजेसं काम त्या व्यक्तीने करावं लागतं. विरोध करून, टीका टिप्पणी करून, स्वतः भाषण करून चालत नाही. एखादं पद हर्षवर्धन पाटलांनी दिलं, एखादं पद अजितदादांनी दिलं, एखादं पद पवार साहेबांनी दिलं, तर त्या पदाचा मान सन्मान राहायला पाहिजे. त्या पदाचा उपयोग ह्या समोर बसलेल्या त्या ग्रामस्थांसाठी, लोकांसाठी झाला पाहिजे. एवढं केलं तरच त्याला खरं तर नेता म्हणावं लागतं. नाहीतर उगीच पद घ्यायचं आणि आपला स्वतःचा टेंबा मिरवायचा, आपण विरोधात कोणाच्या तरी बोलायचं, नेत्याच्या विरोधात बोलायचं, हे कधीही करू नये. जर नेत्याने पद दिलं त्या पदाचा मानच ठेवला पाहिजे. त्या नेत्याच्या नंतर कुणीतरी तुम्हाला बोलवाल, दुसरं पद देईल, पण ते पद घेऊन सुद्धा तुमचा उपयोग नाही. शेवटी तुला बट्टा लागतो. त्याच्यामुळं मी वैयक्तिक माझं मत सांगितलं तुम्हाला. हे शेवटी आमच्या गावामध्ये बऱ्याच जणांना मोठं केले साहेबांनी, साहेबांनी पदं दिली. साहेब त्यावेळेस फार म्हणजे मला आनंद वाटतो की तुम्ही आमच्या अशोक भाऊ, अशोक भाऊ आपल्या विरोधात होते, आपण त्यांच्या विरोधात काम केलं, ग्रामपंचायत आणली, सोसायटी आणली, सर्व विरोधात आणले, परंतु भाऊ त्यावेळेस काहीही त्रास झाला नाही विरोधकांचा, म्हणून आपल्याला काही त्रास झाला नाही. परंतु अमोल शेठ, आपण ज्या वेळेस आपल्या उमेदवारासाठी आबदलो, आपल्या उमेदवारासाठी पळालो आणि त्या उमेदवाराला आपण आमदारकी दिली, त्या व्यक्तीनं ज्या वेळेस आमदारकी मिळाली त्या दिवशीपासून आम्हाला उतरती कळा लागली. अमोल शेठ लागली का नाही तुम्ही तुमच्या भाषेत सांगा. उतरती कळा लागली म्हणजे नेता आम्ही गेलं आमच्या पदर पैशाने. भाऊसाहेब तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो, एक रुपयाही प्रचाराला कोणाचा घेतला नाही, एक रुपयाचं डिझेल टाकून घेतलं नाही, भाड्याची गाडी घेतली नाही, स्वतःची गाडी घेऊन फिरलो. त्यांच्यासाठी अतोनात रात्रीच्या बारा वाजता आदरणीय आप्पासाहेबांच्या घरी गेलो, शर्मिला वहिनी आणि श्रीनिवास बापूंना घेऊन गेलो आणि त्यांना म्हटलं काही करा. बापूंनी सांगितलं की साहेबांसाठी, पवार साहेबांसाठी किंवा दादांसाठी आपल्याला हर्षवर्धन पाटलांना पराभूत करावं लागेल आणि तुम्हाला पराभूत केलं वाईट वाटतं आमचं, खरं आम्हाला भोगायचं आलं आणि आम्ही तुम्हाला पराभूत केलं की आम्ही भोग भोगायला सुरुवात केली. आजपर्यंत तो भोग भोगतोय, पण वीस तारखेला मात्र हा भोग संपल्याशिवाय राहणार नाही.
असं निश्चित. कारण आमचं भैरवनाथाचं देवस्थान आहे भाऊ, ते फार जागृत आहे. वाईटाचं वाईटच करतो आणि चांगल्याचं चांगलंच करतो. आम्हाला त्रास जर कुणी दिला तर त्याचं पुरतं पटांगण झाल्याशिवाय राहत नाही. आणि भैरवनाथाकडे तोंड घेऊन सांगतो की शंभर टक्के वीस तारखेला आम्हाला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांचा पुरतं नेस्त नाबूद झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. बोलण्यासारखं फार आहे, बोलण्यासारखा कारखाना आहे, बोलण्यासारखं पाण्याचं नियोजन आहे, बोलण्यासारखं लाईटचं नियोजन आहे. सगळं सगळ्या गोष्टीला आम्ही मागे राहिलो भाऊ. भाऊ आमच्या तालुक्यामध्ये साडेसहा हजार आले असं सांगतात, पण आमच्या भैरवनाथाचा घोडा ज्या रस्त्याने जातो त्याचं कॉन्क्रिटीकरण अजून कोणी करून दिलं नाही. आम्ही या रस्त्याने येतो, कॉन्क्रीटच्या रस्त्याने, आणि ज्या भैरवनाथ देवस्थानाला जातो, जे जागृत देवस्थान आहे, आमची बऱ्याच दिवसाची इच्छा अजून कोणी पूर्ण केलेली नाही, ती मात्र आता तुम्ही तेवढी पूर्ण करावी अशी हात जोडून तुम्हाला विनंती करतो. कारण लोक साडेसहा हजार सांगतील, दहा हजार सांगतील, आलंच नाही काय. भाऊ ह्या ठिकाणी बँक उभी राहिली ही कोणाच्या मदतीने राहिली नाही. तिथलं महादेव मारुतीचं मंदिर, तिथली सोसायटी, ती मराठी शाळा आणि पाठीमागचं महादेवाचं मंदिर, हे फक्त ह्या विजय शिंदेनी ज्यावेळेस सरपंच झाला त्यावेळेस त्या पक्षाच्या नेत्याकडून घेतलेलं आहे. ह्या हातभार ह्या तालुक्यातल्या एकाही नेते मंडळीचा नाही, हे आवर्जून सांगेल. कारण माझ्या अध्यक्षपदाला ह्या तालुक्याच्या नेते मंडळींनी विरोध केला. अशोक भाऊ केला का नाही? माझ्या जागेवर राजेश आमदारांची नियुक्ती केली. पण ज्या वेळेस नेत्याला वाटलं त्याला आपली काहीतरी चूक झाली म्हणून नेत्यांनी परस्पर गुपचूप नियुक्ती केली आणि मला डायरेक्ट पत्र दिलं. असा हा एवढा काळ सोसलाय. पण आता वीस तारखेला सर्वांनी मी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती करतो आणि आपण सर्वांनी मिळून वीस तारखेला हा अन्याय दूर करण्यासाठी, आपल्याला चांगले दिवस येण्यासाठी आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणूस त्या चिन्हाच्या पुढील बटन दाबून चार नंबरला ते बटन आहे ते दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यानंतर नामदार हर्षवर्धन पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी या विधानसभेची निवडणूक लढवतोय. आपण सर्वांनी आम्हाला मतदान करावं ही विनंती करण्याकरता ही गावभेट दौरा आपण इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आलेले अध्यक्ष तेजसिंह पाटील, अशोकभाऊ घोगरे, अमोल भिसे, आमचे विजयराव शिंदे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे प्रमुख नितीन शिंदे, प्रवीण देवकर, गावातील सगळेच वडीलधारी शामराव असतील, सुभाष असतील, आता सगळी बरीच नावं घ्यायची म्हणल्यावर नाव एखादं राहिलं म्हणजे पुन्हा नाराज व्हायचं माझ्यावर. काँग्रेसचे आमचे काका देवकर आणि सगळेच उपस्थित आसपासच्या गावातून आलेले सगळेच आमचे सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो, यायला आम्हाला दीड दोन तासाचा उशीर झाला, कारण जाईल तिथं रिस्पॉन्स एवढा आहे की वेळच जातोय अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे दिलेलं टायमिंग हे आता इथं बसल्या बसल्या भिगवणचे चार पाच फोन आले, तिथं आता पाचशे मोटरसायकल भिगवणला मधवणे थांबले होते, त्यामुळे धावपळ आहे, समजून घ्या आपण. पण तरी सुद्धा एवढी ऐन दुपारची वेळ असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित आहात, यावरूनच आपलं मतदान जे आहे ते महाविकास आघाडीला झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला सर्वांना. मित्रांनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. त्याचं कारण असं आहे की दोन तीनच मुद्दे फक्त मी सांगणार आहे की कुठल्याही निवडणुकीमधला एक प्रचाराचा मुद्दा असतो. सांगतो काय प्रचाराचा मुद्दा आहे आपल्या तालुक्यामध्ये. माझ्या विरोधामध्ये दोन उमेदवार उभे राहिलेले आहेत, ते कोण आहेत ते नाव घ्यायची गरज नाही. त्या दोन्ही उमेदवारांना पवार साहेबांनी, या मारुती पाटील या, पवार साहेबांनी त्यांना गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये काय काय दिलंय हा पाडा वाचावा लागेल ना. एकाला छत्रपती कारखान्याचं चेअरमन केलं, बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं, दोन वेळा आमदार केलं, राज्यमंत्रीपद दिलं, सहा खाती दिली, सोलापूरचं पालकमंत्रीपद दिलं, व्यवसाय करण्याकरता म्हणून अनेक एजन्सीज दिल्या. आणि एवढं सगळं दिल्यानंतर ज्यावेळेस पक्ष फुटला, का फुटला हे आपल्याला माहिती. आणि पक्ष फुटल्यानंतर एखाद्या नेत्याने जर एवढं आपल्याला दिले म्हणल्यानंतर साहजिकच आपण त्या माणसाला कधी सोडत नाही. ह्यांनी काय केलं, एवढं सगळं देऊन सुद्धा एका रात्रीत पवार साहेबाला फसवलं, पवार साहेबाची गद्दारी केली आणि आज आपल्या समोर मतं मागायला आलेले. दुसरे उमेदवार आहेत, त्यांनाही पवार साहेबांनी जिल्हा परिषद दिली, सभापती पद दिलं, दोनदा दिलं सभापतीचं पद, व्यवसाय काढण्याकरता परवानग्या दिल्या, मदत केली, आणखीन काय केलं मला माहिती पण ती सांगता येत नाही.
प्रकल्प उभा केले, परवानग्या दिल्या. पवार साहेब कृषी मंत्री असताना दुग्ध विकास खातं, सहकार खातं हे पवार साहेबांच्याकडे होतं, त्यातून बऱ्यापैकी साथ दिली. एका प्रकल्पाला तर मंजुरी देताना कायदा बदलला पवार साहेबांनी, आणि त्यांनी काय केलं, त्यांनी पवार साहेबांना सोडून दिलं. कशा करता? एका विधानसभेच्या तिकिटा करता. अहो, तिकीट अगोदर आणि नंतर मग निवडून येणं हा दोन प्रकार असतात. प्रश्न माझ्यासमोर निवडणुकीचा महत्वाचा असा आहे की ह्या गद्दार माणसाला मतं द्यायची का पवार साहेबाला मतं द्यायची, हा निर्णय आपल्याला वीस तारखेला घ्यावा लागणार आहे. आणि मला खात्री आहे या इंदापूर तालुक्याचा भाऊंच्या विचाराचा कार्यकर्ता, पवार साहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता असल्या गद्दारांना कधीही थारा देणार नाही आणि तो निकाल आपल्याला तेवीस तारखेला करायचा आहे हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पवार साहेबाला एकटं पाडलं बरोबर. ज्या पवार साहेबांनी आमदार निवडून आणले, ज्या पवार साहेबांनी मंत्री केले, एक दहा बारा सोडले तर सगळे सोडून गेले. गेले का नाही सोडून? पण पवार साहेब खचले नाही. ज्याला जायचे ते जावा म्हणले, ज्याला राहायचे ते राहा, माझा आग्रह नाही. जायला आग्रह नाही, राहायला आग्रह नाही. काय घडलं लोकसभेला? एवढ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये सुद्धा पवार साहेब त्या वयामध्ये एकटे लढले आणि दहा पैकी आठ खासदार दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं त्यांना निवडून दिलं. हा बदल जनतेनं मित्रांनो केलेला आहे आणि तीच अवस्था मित्रांनो माझ्या बाबतीत झालेली आहे. हा दुसरा मुद्दा आहे. मोठ्या भाऊंच्या काळामध्ये, आमच्या काळामध्ये सत्ता आमदारकी असताना काय दिलं ना या लोकांना जी सोडून गेले त्यांना सांगा, काय दिलं नाही सांगा. ह्यांना पदं दिली, वीस वीस वर्ष पदं दिली, अधिकार दिले, समाजामध्ये मान सन्मान दिला, तालुक्याची ओळख करून दिली. आणि आज ही माणसं ऐन निवडणुकीच्या तोंडावर आज तुम्ही आम्हाला सोडून जाता. आणि परवा तर कुठे निमगावला एक नेता म्हणाला की आता म्हणजे हर्षवर्धन पाटलाची फक्त चारच माणसं राहिली, ती म्हणजे मी, माझी पत्नी, माझी मुलगी, माझा मुलगा.
तरी पन्नास हजार आला तुम्ही.
बरोबर, म्हणजे आमचा मतदार आहे बघा,
ती गाणी गेली भाऊ.
मारुतराव पाटलाच्या गावचा आहे बघा. तुम्हाला बघितलं म्हणून म्हणलं ते स्वतः.
अहो भाऊ, ते गाणी गेली, गाण गाणी गेली. आपण स्वच्छ राहिलो, गाणी गेली. जाऊ द्या.
बघ आता एवढं सगळं तुम्हाला दिल्यानंतर का बरं तुम्ही सोडलं आम्हाला? निवडणुकीमध्ये दोन भाग आहेत. आयाराम गयाराम हा एक वेगळा भाग आहे. म्हणजे माझा राजकारणातला अनुभव सांगतो, माझा अनुभव आहे, हे माझं मत आहे. आयाराम गयाराम माणसं आली गेली त्याचा मतावर परिणाम होत नाही. होतो का? मतावर परिणाम कोणाचा होतो? आयारामला गयारामला वाटतं माझ्या मागं लई ताकद आहे. आता ते फिरतायत आयाराम गयाराम कोणाकोणाच्या घरी, त्यांना माणसं काय विचारतात माहिती का? तुम्ही का आला आमच्याकडे? तुम्ही आम्हाला विचारून पक्ष बदलला का? नाही. मग आला कशाला? आम्ही भाऊंना सोडणार नाही, आम्ही पवार साहेबाला सोडणार नाही, आम्ही महाविकास आघाडीला सोडणार नाही. तुम्ही जरी गेला तर तेवीस तारखेचा विजय सामान्य स्वाभिमानी माणसांच्या ताकदीवर घडल्याशिवाय मित्रांनो या ठिकाणी राहणार. आपल्या शेजारचा तरी गडी दोनदा ग्रामपंचायतला पडला पाचशे मतामध्ये. मोठ्या वहिनी असताना आपले इलेक्शन झालं, सगळी माणसं माझ्याकडे आली. गणकरवाडीचा वार्ड साडेतीनशे का पावणे चारशे मताचा होता, तीनशे मत त्यात पडलं का नाही? दोन वेळा बघ का, तीनशे मतात दोन वेळा, आणि सोसायटीला एकदा. यांची कारकीर्द लोकमत. आणि त्याला आम्ही शेवटी म्हणलं जाऊ दे, हीच आली सगळी माणसं. कारखान्याच्या बोर्डात घेतला. व्हाईस चेअरमन करताना मोठ्या वहिनी मला म्हणल्या, भाऊ ह्याला काय व्हाईस चेअरमन करू नका. ते म्हणत होते त्या बोराट्याला व्हाईस चेअरमन करा. खरंय. पण आम्ही म्हणलं जाऊ द्या, कार्यकर्ता आपला आहे, आमचं मन मोठं आपलं, देगा उसका भी भला न देगा उसका भी भला. आता आम्हाला काय माहिती की जुळी घेऊन जातील म्हणून. आणि मी सहकार मंत्री अख्खा पाचशे कोटीचा टर्न असलेला कारखाना ह्यांच्या ताब्यात होता. काय केलं ते मी सांगण्याची गरज नाही, त्याचा भोग आम्ही अजून भोगतोय.
चुप भाऊ.
काय कमी पडलं तुम्हाला? अहो माझ्या सभेला आली काय माणसं माझ्या प्रचारात होती आणि दुपारी म्हणले आम्ही जरा जाऊन येतो. कुठे जाऊन येतो? तिकडेच गेली.
मांजराला वाटतं मी डोळे झाकून दूध पितो म्हणजे माझ्याकडे कुणी बघत नाही. त्याला काय माहिती आहे इंदापूर तालुक्यातली पाच लाख जनतेचे दहा लाख डोळे आहेत आणि ते डोळे वटारले नाही एकदा लोकांनी, ते तेवीस तारखेला कळेल काय होणार आहे सांगतो. आणि म्हणून तुम्ही किती जरी आम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, तरी जोपर्यंत इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता आमच्या बरोबर आहे तोपर्यंत ह्या तालुक्यातल्या सामान्य माणसांचा विजय हा कोणीही रोखू शकणार नाही, हे मला या निमित्ताने. आता एक गोष्ट मी स्पष्ट सांगतो, मी पण माझी राजकारणाची पद्धत आता बदलली. जी माणसं या निवडणुकीला आपल्यापासून बाजूला गेली, शेवटचा श्वास असेपर्यंत या माणसांना माझ्या दारात थारा मिळणार नाही, हे मी या ठिकाणी. बरेच कार्यकर्ते म्हणतात, भाऊ बरं झालं आम्हाला तुम्हाला भेटता येत नव्हतं का, नाही अवतीभोवती असेल. खरंय, मोर बीज आहे बघतो की मी. अहो दहा वर्ष मी लय अभ्यास केलाय आता तो तुम्हाला. दहा वर्ष मला सांगा माझ्याकडे कुठलंही पद, आजही माझ्याकडे कुठलं पद नाही. आम्ही कधी खचलो का? कधी घरी बसलो का? दुधाचं आंदोलन होतं आपण केलं, लाईटचं आंदोलन होतं आपण केलं, कर्जमाफीचं आंदोलन होतं आपण केलं, उजनीचं पाणी खाली जातंय म्हणून आपण आंदोलन केलं, आपण लोकांच्या बरोबर आहे. ज्या ज्या वेळेस तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सामान्य माणसांचा प्रश्न निर्माण झाला त्या त्या वेळेस मित्रांनो आपण लोकांसाठी आपण लढा दिला, लोकांसाठी आपण उभं राहिलो. पण ही माणसं मात्र दहा वर्षामध्ये कधी संस्था काढली हे नाही, कुणाला नोकरी लावली? मला सांगा, लावली कुणाला नोकरी?
नोकऱ्या गेल्या, एम I D सीतल्या नोकऱ्या गेल्या सगळ्या, अख्खे कंपनीच उचलून नेले इथल्या.
गेल्या नोकऱ्या गेल्या. कुणामुळे गेल्या?
अडीच हजार बाया कामाला जात होत्या, दीड हजार कामगार पोरं होते आपल्यातली, त्या अख्खा शॉपच उचलून नेला.
का नेला तर एका कंपनीच्या मालकाचंच अपहरण केलं होतं. हो, ते ठाण्याला राहणारा मालक सांगतो तो. खरं आहे ते, ते म्हणतो ते बरोबर आहे.
काय उभं राहायचं काय गरज आहे?
हा, ते का घडताय?
तुम्ही ह्या दहा वर्षात असताना भाऊ, तुम्ही जर असता या दहा वर्षात तर अजून वीस हजार पोरं आपल्या तालुक्यात तिथे कामाला लागली असती. मी एम I D काम करतो रोज एम I D सीत आहे
ही सामान्य माणसाची बोलती प्रतिक्रिया बघा. ते खरं आहे, वस्तुस्थिती आहे.
आणि गावगाव फिरावं लागलं असतं पोरांसाठी.
आणि आज या परिस्थितीमध्ये या इंदापूर तालुक्याचं प्रशासन किलकिलं झालेलं आहे.
सांगतो तुम्हाला.
गावागावामध्ये भांडणं निर्माण करण्याचे प्रश्न झाला, खोट्या नाट्या केसेस दाखल झाल्या, ग्रामपंचायतचा कारभार सुद्धा नीट करता येत नाही आपल्याला, अशी परिस्थिती झाली. सांगा बरं, एक तरी शाळा काढली का?
आज आपल्याकडे पस्तीस हजार मुलं आणि मुली शिक्षण घेत आहेत. कुणाची मुलं आहेत का? आमची मुलं आहेत काय? ते कुणाकरता आपण काम करतोय? या इंदापूर तालुक्याची चार पिढ्याची नाळ आपली मित्रांनो जोडल्या गेलेली आहे आणि त्यातून आपण हे सगळं काम या ठिकाणी उभा केलेलं आहे. आणि म्हणून आता अभि नाही तो कमी नाही बरं का सांगतो. आता जर नाही झालं तर परत कधी घडणार नाही, लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते. आज आपला तालुका पंचवीस वर्ष मागे गेला. कुणामुळे गेला? निष्क्रिय आणि मलिदा गँगवाली जे आहेत ना, तुम्हाला सांगतो. आता तुमच्या आठवड्यातला बाजार कधी भरतो इथला? मंगळवारी, बुधवारी. आता किंवा शेजारी लोणीचा बाजार कधी भरतो? गुरुवारी. यांचा बाजार कधी भरतो माहिती? सोमवारी. कुठे भरतो माहिती का? कुठे भरतो? हा, पीडीसी बँकेत भरतो. बरोबर. कशासाठी भरतो? नाही नाही, कशासाठी भरतो? मी मला तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितले बँकेत, की मला आमचं नाव सांगू नका, आम्ही दमलो म्हणले राव, म्हणजे कंटाळा आला म्हणले आम्हाला सांगतो. मी त्याला म्हणलं दम काढ म्हणलं, आता तुझा तिथला आठवडा बाजार इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता कायमचा बंद केल्याशिवाय राहणार नाही. आता पवार साहेबांची अठरा तारखेला शेवटची सांगता सभा आहे. मी तुम्हाला निमंत्रण देतो आता, दुपारी एक वाजता पवार साहेबांची शेवटची सांगता सभा. येणार का आपण सगळे? हा, गंगावळाचा आवाज जोरातच आहे. ते मागापासून काय बोलत होता तुम्हाला बघितलं फक्त बोलायला लागला, म्हणजे ते त्यांचं रोजचं गिराईक आहे. ते सांगितलं तुला आता कळलं वेळ. आणि म्हणून जेवढं मतदान आपल्याला होणार आहे, आज एक विनंती, एक प्रयोग करून बघू आपण, जर थोडी निवडणुकीची स्ट्रॅटेजी बदलू जरा. जेवढं सुभाष आपल्याला मतदान होणार आहे तेवढं मतदान आणण्याचा प्रयत्न करा. शेवटच्या सांगता सगळं बघू काय होतं. येणार का नाही सगळे?
येते भाऊ.
आणा सगळी ताकदीने घेऊन, आणि एकदा आपण इंदापूर तालुक्याला आणि महाराष्ट्राला दाखवू की पवार साहेबांनी भाऊचा विचार ह्या तालुक्यामधला मानणारा वर्ग कोण आहे आणि गद्दारी करणारा वर्ग कोण आहे.
इम्तियाज इम्तियाज इम्तियाज.
चित्र उद्याच्या आपल्या अठरा तारखेच्या सांगता सभेला द्यायचंय. पुन्हा कोणी म्हणू नका आम्हाला निरोपच आला नाही, माहीतच नव्हतं, अमकच नव्हतं, तमकच नव्हतं. बघा मी गरीब उमेदवार आहे बरं का, तसलं काय माझ्याकडे नाही. हे जे आहे ना बाबा, खरंच नाही माझ्याकडे.
साड्या नाही साड्या लाडक्या बहिणीच नाही काय?
मी त्या चिरसुडीला भाषणात बोललो, माणसाकडे आती झाल्यानंतर ती झोपून देत नाही माणसाला. तसं झालंय बघा. तुम्ही जर आती जेवला रात्री झोप लागेल का? माणूस आजीर नव्हतं का नाही ह्या अंगावर त्या अंगावर. तसं आती संपत्ती माणसाकडे आली रे आली सांगतो. हा, ती लक्ष्मी सुद्धा म्हणते बरं का, हे आती व्हायला लागले बरं का आता, आणि मग तीच झोप उडवते. तसं झालंय आता काही लोकांच्या बाबतीत. आणि म्हणून ही निवडणूक इंदापूर तालुक्याची धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. माणसं धनाच्या मागे जाणार नाहीत, पण माणसं जनाच्या मागे गेल्याशिवाय राहणार नाहीत. खात्री मला या निमित्तानं. आता हे आपल्याकडं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आहे, यामध्ये चार नंबरला माझं नाव आहे. असे दोन मशीन येतील बरं का, सांगतो, त्याचा डेमो देऊ आपण. चार नंबरला माझं नाव आहे. आता नवीन नियम केलाय, तिथं उमेदवाराचा फोटो पण लावतात सांगतो. आता माझा चेहरा काय एवढा वाईट नाही म्हणा, पण ते बघावं लागेल तुम्हाला म्हणजे. आणि त्याच्या पुढे तुतारी वाजवणारा माणूस आहे, ते विसरायचा नाही. आणि ते बघितल्यानंतर इथं असं बटन दाबलं की आपलं मतदान झालं. आता आपण चार नंबरला आहे, आपला काही दोन नंबरचा धंदा नाही.
काय दोन नंबर
तर दोन नंबरची माणसं कशी असतात आणि चार नंबरची माणसं कशी असतात हा फरक उद्याच्या वीस तारखेला आपण करा. आणि मला खात्री आहे या सगळ्या पंचकृषीमधून प्रचंड मताधिक्य, मी उमेदवार नसून तुम्ही उमेदवार आहे असं समजून आपण सर्वजण मतदान कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. आवाज कमी येतोय जरा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आलेल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि बैठक संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.